तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो भगिनी आणि मातांनो प्रचाराला अजून दोन तीन दिवस आहेत पण महाराष्ट्राला निर्णय घेऊन मोकळा झालेला आहे आज सकाळपासून सुरुवात झाली ही चौथी सभा अजून एका सभेला जायचं आहे म्हणून थोडीशी घाई आहे मी गेल्या वेळेला आलो होतो प्रचंड मोठी सभा होती अधवयाचा प्रवेश झाला पण त्याच्याही आधी आलो होतो आणि तेव्हा मी आत्तापेक्षा वयाने लहान होतो तेव्हा प्रशांतींसाठी आलो होतो शिवसेना प्रमुख स्वतः इकडे आले होते ह्याच मैदानामध्ये आणि त्या काळामध्ये मला नाही वाटत मी भाषण करत होतो मी शिवसेना प्रमुखांसोबत जायचो सगळा वातावरण बघायचो आणि पुन्हा घरी जायचो आज मात्र ती सगळी पुण्याई ती सगळी मेहनत आणि तुमच्यासारखे जीवाला जीव देणार देणारे मर्द मावळे हे माझ्यासोबत उभे राहिलेले आहेत गेल्या वेळेला मी आलो होतो तेव्हा गद्दारावरती काही बोललो नव्हतो हो तेव्हा त्याने असं दाखवलं गद्दाराने की बघा माझ्यावरती काय बोललेले नाहीत माझं आणि यांचं काय वाकडं नाहीये पण आज मी आलो त्या गद्दाराचा भुसा पाडायला चालवलो आहे कारण ही सगळी माणसं अजून ही सगळी माणसं खाल्ल्या मिठाला जागणारी नाही आहेत अन्नाची शपथ घेऊन सुद्धा गद्दारी करणारी अवलान आज गाडण्यासाठी मी इथे आलेलो आहे दुर्दैव असं की गेल्या वेळेला कदाचित मी चालू होतो त्यांच्या प्रचाराला आणि आज सगळीकडे जातोय एका गोष्टीचा मला निश्चित अभिमान आहे की ज्याला आपण सगळ्यांनी मोठा केला तो गद्दार झाला पण अजूनही मोठी करणारी माणसं माझ्या सोबत आहेत आणि त्याच जोरावरती मी लढतोय मी आता हा सगळा कामांचा पाडा आहे माझ्यासमोर पण जे मी काय आहे की विकास कामं म्हणून जो काय बोऱ्या वाजलेला आहे इकडे कामाचा पत्ता नाही पण कामं दिली गेलेत कॉन्ट्रॅक्ट दिली गेलेत आणि ते कोणाच्या कंपनीला दिलेत हे तुम्ही शोध घ्या कोटकल्याण कोणाचं झालं स्वतःच्या पोराबाळांचं झालं पण माझा हा मतदारसंघ मालेगाव हा तसाच राहिलेला आहे म्हणजे असं मी ऐकलं की गेल्या सभेच्या वेळेला मुद्दामून अडथळा निर्माण करण्यासाठी जे रस्ते खोरून ठेवलेले ते रस्ते अजून तसेच आहेत पण मी हे रस्ते ज्यांनी खोदलेले तसेच ठेवले त्यांना मी खास धन्यवाद देतोय तुम्ही म्हणाल हे काय नवीन खोदलेला रस्ता तसाच ठेवलाय त्रास आम्हाला होतोय आणि तुम्ही त्यांना धन्यवाद देत आहे तो एवढ्यासाठी कारण त्यांनी जो काय खड्डा आहे आता गद्दाराला गाडाला वेगळा खड्डा खोदण्याची गरज नाही खोदलेला खड्ड्या त्याच्यातच गाडतो मग बरोबर आहे ना धन्यवाद दिले ते मग आता फक्त त्या गद्दाराला गाडाची आणि माती तो टाकायची नुसती काय कसला कारभार चाललाय आता नाशिकला मी जातोय तिकडे येणारे काही नगरसेवकांना हो तडीपार केले असं ऐकलं अद्वैला जवळपास वर्षभर तुरुंगात टाकलेलं पण तुमच्या सगळ्यांसमोर मुद्दा म्हणून की आदवायचं तर कौतुक आहेच पण मला खास धन्यवाद प्रशांतजीना द्यायचे कारण मी जेव्हा जेव्हा फोन करायचो मला म्हणाले उद्धवजी काळजी करू नका काय वाटेल ते होऊ नये आम्ही त्यांच्यासमोर झोकणार नाही गद्दारी तर आमच्या रक्तात नाही करू दे किती अत्याचार करतील आणि आता तो क्षण आलाय तुम्ही माझ्याकडे येणाऱ्या आणि माझ्या कार्यकर्त्यांना तडीपार करता त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकता आता येताना नांदगावला गेलो होतो तिकडे सुद्धा तेच आहे खोट्या केसेस टाकायचे आयुष्यातून उठवायचं पण आपलं सरकार आल्यानंतर या सगळ्या केसेस मी काढून टाकेन खोट्या केसेस काढून टाकेन माझा शिवसैनिक हा पुन्हा ताठमानाने तुमच्या सोबत तुमच्या बरोबर फिरल्याशिवाय राहणार नाही आणि ज्यानी ज्यानी खोट्या केसेस टाकल्यात तो किती मोठा दादा असू दे त्याला तुरुंगामध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही आजपर्यंत तुम्ही शिवसेनेचा दयाळूपणा पाहिलात पण त्या दयाळूपणाचा अर्थ नाही असा नाही आहे की आम्ही नामर्द आहोत आज, आज सुद्धा शरम वाटली पाहिजे त्या लोकांना म्हणजे असा चोर मी कुठेही दुनियेत पाहिला नाही की तुमचं सामान चोरल्यानंतर जो तुमच्या समोर येऊन गर्वाने सांगेल बघ तुझं सामान मी कसं चोरला तर माझंच आहे अरे माझा पक्ष चोरून तुमचा सांगताय माझं चिन्ह चोरून तुमचं सांगताय माझे वडील चोरून सुद्धा ते तुमचे सांगताय मग तुमच्या वडिलांचं कर्तृत्व काय आणि मी आजपासून सुरुवात केली प्रत्येक सभेत मी सांगणार आहे मिंध्याला सुद्धा आव्हान देतोय मेंधे म्हणजे कोण ते दाढी खाजव दाढी खाजवत फिरतात ना सगळीकडे ते पण दाढी हे पण दाढी पण त्यांना मी आव्हान देतोय की तुम्ही गद्दारी केलीत जर तुम्ही मर्दाची अवलाद असाल तर माझ्या ऐवजी स्वतःच्या वडिलांचा फोटो लावा आणि मग मतदानाला या मी येताना अद्वाईचं भाषण जे काही कानावर येत होतं त्यांनी त्यांचं सांगितलं ना पिढ्या कशा कोण कोण काय काय होतं तसं सांगा ना मिंध्यांनी सांगा तुमचे वा वाड़, वडील कोण होते काय होते मी असं नाही म्हणत ते वाईट आहेत म्हणून पण ज्या महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी ज्या शिवसेनेची स्थापना केली ती शिवसेना महाराष्ट्र लुटून तुम्हाला गुजरातला न्यायचा आहे त्यांची चाकरी करण्यासाठी संपवायला तुम्ही निघालात काय इकडे काय विकास केलाय किती उद्योग आणलेत किती रोजगार आणलेत किती शेतकरी खुश आहेत कांदा उत्पादक किती आहेत आलेत का कांदा उत्पादक आलेत ना सगळा आनंदी आतणारे बामानो अरे मोदी शाह येऊन गेले इकडे तिकडे फिरतायत तरी सुद्धा तुम्ही दुःखी कारण ह्यांचे जी काय दरिद्रीपणा चाललेला आहे तर द्रष्टपणा चाललेला आहे पांढरा कांद्यावरची निर्यात उठ उठवली कुठे तुम्ही कोणी किती लोक पांढरा कांदा उत्पादन करता मग कुठे होतो मग त्यांच्यासाठी तुम्ही तेवढी फक्त निर्यातबंदी उठवता आणि माझा महाराष्ट्राचा जो कांदा उत्पादक शेतकरी आहे तो मेला तरी चालेल कर्जबाजारी झाला तरी चालेल आत्महत्या केली तरी चालेल पण तो रडलाच पाहिजे त्याच्यावरती मी निर्यातबंदी उठवणार नाही हा काय कारभार होऊ शकतो मी तुम्हाला वचन देतो आपलं सरकार आणा मी तुमचे प्रश्न सोडून दाखवतो मी दाखवतो प्रश्न सोडून कारण संपूर्ण राज्य सगळ्या राज्यात कानाकोपऱ्यामध्ये मशाल धगधगते आणि मशाल केवळ आपल्या निशाणीची मशाल नाहीये तर त्यांच्या सगळ्यांच्या आयुष्याच्या ज्या होळ्या पेटवाले भाजपवाले निघालेत आणि मिंदे निघालेले आहेत त्यांचा भ्रष्ट कारभार जाळून टाकण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मशाल पेटलेली आहे एक तर तुम्ही गद्दारी करून सरकार पाडलत वरती दादागिरी करताय बघून घेऊ तुम्हाला बघू ना उद्या तुम्ही तुमची दहा दिवस थांबा रस्त्यावरती याल तेव्हा जनतेत बिना संरक्षण फिरून दाखवा आता सगळं जे काय संरक्षण आहे माता भगिनींना संरक्षण नाहीये पण गद्दारांना गद्दारांच्या कुटुंबियांना त्यांच्या ड्रायव्हरला घरकाम करणाऱ्यांना त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या सेवेसाठी पोलीस लावलेत पण ज्या पोलिसांनी माझ्या माता भगिनींचं रक्षण करायचं तिकडं रक्षण नाहीये मग लोकसभेमध्ये एक जो फटका तुम्ही दिला एक जी अशी लाच घातली त्यांच्या सणसणीत ती लाथ मारल्यानंतर आता यांना महाराष्ट्रामध्ये बहीण आहे आणि तिची ती लाडकी आहे हे त्यांना कळलं शेतकरी राहतोय त्या शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज आहे हे आता त्यांना कळलं आता थापा मारतायत आता निवडणुकीच्या तोंडावरती बहिणीला पंधराशे रुपये देऊन त्याची जाहिराती करता मोठ्या मग इथे मी माझे भाऊ बसले आहेत त्यांना विचारतो अरे आपापल्या परीने आपण भाऊबीज करत असतो रक्षाबंधन करत असतो भाऊ जे काय बहिणीला देतो त्या बहीण आणि भावाच्या प्रेमाची होर्डिंग करून तुम्ही जाहिरात करता रे? हा, तुम का रे हां एक तर तुम्हाला विचार त्या बहिणीला देण्यासाठी तुमच्याकडे काय नाही प्रेमाशिवाय आणि त्या प्रेमामध्ये बहिणीचं समाधान होतं बस माझा भाऊ माझा समाधानी आहे ना मी भरून पावले मला पैसा अडका काही नको माझा भाऊ आनंदात राहू दे हीच खरी ओवाळणी हो आहे ते नातं तुम्ही त्याला व्यवहाराचं रूप दिलं आणि जणू काही पंधराशे रुपये दिले म्हणजे या सगळ्या माता भगिनी त्यांच्या नोकर झाल्या अशा पद्धतीने त्यांची मस्ती सुरू आहे मी प्रत्येक सभेत मुद्दा म्हणून दोन उदाहरणं सांगतोय एक कोल्हापूरचा त्यांचा खासदार काय नाव त्याचं महाडिक सगळ्यांना कळलंय काय बोलला तुम्हाला माहितीये माता भगिनीनं तुम्हाला कळलंय का त्यांनी भर सभेत सांगितलं की सगळ्या महिलांचे फोटो काढा आणि जर का ह्या तिकडे पलीकडच्या सभेला गेल्या तर आम्हाला कळवा पैसे आमच्याकडनं घ्यायचे आणि त्या सभेला जायचं असं नाही चालणार मग संभाजीनगर मी मध्ये मी गेलो होतो तिकडे मिंध्यांची एक उमेदवार आहे त्यांनी सुद्धा सांगितलं की पंधराशे रुपये दिल्यानंतर घेतल्यानंतर जर मत त्यानं दिलं तर तुमच्याकडनं आम्ही तीन हजार रुपये वसूल करू काय तुमच्या वाडवडिलांचा पैसा वाटत काय घरनं पैसा आणताय अरे ज्या महाराष्ट्राने ज्या जिजाऊने शिवाजी महाराजांना जन्म दिला त्या आईची विटंबना किंवा किंमत ही पंधराशे रुपयाने करता तुम्ही महाराष्ट्र आईला मानणार आहे महाराष्ट्र बहिणीला मानणार आहे नुसते पैसे देऊन त्यांचं सुख समाधान मिळणार नाही आहे त्यांची मुलं कशी शिकणार शेतकरी असेल त्याच्या डोक्यावरचं कर्ज हे पंधराशे रुपयात फिटू शकत नाही म्हणून मी जे काही ठरवलेलं आहे ही जी काही वचनं आहेत मी वचननामा खिशामध्ये घेऊनच फिरतोय ह्याच्यामध्ये मुख्य दहा वचनं दिलेली आहेत आणि सविस्तर वचननामा हा पाठीकडे कडे जो क्यू आर कोड आहे तो जर का स्कॅन केला तर सविस्तर वचननामा शिवसेनेचा मिळेल मला कल्पना आहे अने की अनेक शेतकरी आणि त्या शेतकऱ्यांची मुलं ही पैसे नाहीत म्हणून शिकू शकत नाही बरोबर आहे का चूक आहे शाळेत जाऊ शकतात फी परवडते डोक्यावरचं कर्ज चा फिटते नाही मग मुलं बिचारी करणार काय त्यांना शिकायचंय मोठं व्हायचंय पण शाळेमध्ये जाऊ शकत नाही याचं कारण फी भरायला पैसे नाहीत पण म्हणून शिक्षणापासून ते वंचित कसे करावू शकतात आणि त्यासाठी मी जे काही ठरवलेलं आहे की मुलींना जसं मोफत शिक्षण मिळतं हे देत आहेत की नाही मला कल्पना नाही नसेल देणार तर तेही मी देतोय आणि मुलींसोबत माझ्या महाराष्ट्रात जन्मलेल्या प्रत्येक मुलाला मी मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही वा मोठे वा शिका स्वतःचा काहीतरी उद्योगधंदा सुरू करा कारण हे सरकार आता दहा दिवसासाठी राहिलेलं आहे महाराष्ट्रातले जे उद्योगधंदे यांनी गुजरातला नेलेले आहेत ते किंवा त्याहून जास्त उद्योगधंदे मी पुन्हा माझ्या महाराष्ट्रात आणून महाराष्ट्राला नंबर एक करून दाखवल्याशिवाय राहणार नाही हे माझं वचन आहे तुम्हाला आपण जे काही उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये आणत होतो लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा जवळपास साडेसहा लाख कोटींचे उद्योगधंद्यांचा सामंजस्य करार आपण केला होता आले असते ना विभागात माझ्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आले असते पश्चिम महाराष्ट्रात आले असते कोकणात आले असते विदर्भामधला तर तो टाटा एअरबसचा कार उद्योग आपल्या डोळ्या देखत मोदीने उचलून गुजरातला नेला आणि आज निवडणुकीच्या तोंडावरती अहमदाबादमध्ये त्याचं मोठं उद्घाटन करून दाखवलं बघा महाराष्ट्र महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांनो तुम्ही मत द्या किंवा नका देऊ आम्ही आमच्या गुजरातला नंबर एक करतोय नंबर एक जरूर करा मी काय गुजरातचा शत्रू नाही आहे ना गुजराती लोकांचा शत्रू आहे पण तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या तोंडातला घास हिसकावून घेऊन खेचून काढून जर गुजरातच्या तोंडात घालणार असाल तर तो, तो हात मी छाटल्याशिवाय राहणार नाही नक्की छाटून टाकते आणि आता तुमच्या लक्षात येईल की यांनी सरकार का पाडलं अजित पवारांनी सांगितलेले आज मला वाटतं शरद पवार बोललेत की सरकार पाडण्याच्या वेळेला का सरकार त्यांचं स्थापनेच्या वेळेला कोणता उद्योगपती बसला होता अदानी म्हणजे आता हे उद्योगपती सरकार कोणाचं हे ठरवायला लागलेले आहेत मग मतदानाला काही किंमत नाहीये आपल्यावरती राज्य कोणी करायचं हे उद्योगपती ठरवणार महाराष्ट्रातल्या जमिनी कोणाच्या घशात घालायचं हे सगळं आदानीकडे जाणार मग जशी मुंबई हजार एक एकरच्या येऊन जास्त ही जागा अदानीच्या घशात त्यांनी घातली ती मी खेचून काढणारे बाहेर परत पुन्हा हे सरकार आलं आणि तुमच्या सातबारावरती अदानीचं नाव लागलं तर तुम्ही न्याय कोणाकडे मागणार न्याय मागेपर्यंत आणि न्याय मिळे मिळेपर्यंत आयुष्य निघून जातं सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या शिवसेनेच्या त्या गद्दारांच्या अपात्रतेचा निर्णय झाला संपला आता ती टर्म संपून गेली अडीच वर्ष झाली नुसते आपल्या वाटत बसले होते मिर्या चंद्रचूड साहेब वाटलं होतं काहीतरी निकाल देतील पण काही निकाल केला दिला नाही नुसती लेक्चर अशी झोडली यावर टेव असं झालं पाहिजे तसं हे बरोबर नाही हे चूक आहे असं होणं होणं गरजेचं होतं अहो मग एवढं सगळं कळलं होतं तर निकाल का नाही दिलात मग तिकडे हा जर काय एवढा विलंब देशाच्या लोकशाहीच्या निर्णयाबाबत लागत असेल तर तुमच्या न्याय हक्कासाठी किती विलंब लागेल या सगळ्या ज्या काही गोष्टी मी बोलतोय तुम्हाला ते माझ्या अनुभवातून सांगतोय द्यायचे आहेत ना आम्हाला भरपूर काही काही गोष्टी करायच्या आहेत शेतकऱ्याला परत एकदा कर्जमुक्त मी करून दाखवणार म्हणजे दाखवणारच आहे कांद्याला हमी भाव देणार सोयाबीनला हमी भाव देणार मी सर्व शेतकऱ्यांना सांगतोय महाराष्ट्रातल्या की बस फक्त आठ दिवस कळ सोसा या आठ दिवसामध्ये तुम्ही जर का हे सरकार बदलून दाखवलं तर तुमचं नशीब बदलणार आहे तुमचं नशीब बदलणार आहे तुम्ही फक्त केवळ सरकार नाही बदलणार तुमचं नशीब बदलणार आहात आणि तुमच्या आयुष्यामध्ये जो काही काळोख दिसतोय तो काळोख दूर करण्यासाठी तुमच्या हातामध्ये मी मशाल दिलेली आहे ही मशाल निशाणी अशी तशी उगाच काहीतरी घ्यायची म्हणून घेतलेली नाहीये जेव्हा मला कळलं की हा यांचा डाव चाललेला आहे आणि आपलं नाव चोरणार निशाणी चोरणार तेव्हाच म्हटलं यांचा सगळा भ्रष्ट कारभार आज जाळून टाकण्यासाठी धगधग ती मशालच आता हातामध्ये घ्यावी लागणार आणि एकदा तुम्ही सरकार बदला आद्वय दादा तर निवडून आणलाच पाहिजे तुम्हाला आणावाच लागेल कारण त्यांनी तुमच्यासाठी तुरुंगवास भोगला पण निष्ठा नाही विकली निष्ठा नाही विकली तो तुरुंगवास भोगला पण गद्दारांसारखा त्यांचा बूट नाही त्यांनी चाटले ना तो लाचार झाला ना कुठे घाबरला आणि असा तुम्हाला मर्द गडी तुम्हाला पण अभिमान वाटला पाहिजे अरे आय काहीतरी कुशत दम आहे तो दम आहे पण अद्वैत जिंकतो हे नक्की आहेच त्याला अपशकून करायला मुद्दामून सांगतोय तुम्हाला अपशकून करायला गद्दार तर उभा आहेच पण मध्ये आणखीन एक दोघं उभे आहेत कोण आहेत तुम्हाला माहिती आहे हे मांजरमध्ये येऊ देऊ नका अजिबात येऊ देऊ नका आता तो जो काय भाजपच्या पोटात गोळा आलेला आहे उद्धव ठाकरे ना म्हणे मुसलमानाने भरभरून मतं दिली हो याही वेळेला देणार आहेत कारण त्यांना कळलेलं आहे की भाजप आणि मिंद्याचं हिंदुत्व हे घर पेटवणार आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे याचं हिंदुत्व हे घरातली चोल पेटवणार आहे आम्ही रामाला जरूर मानतो पण हृदयात राम आणि हाताला काम देणार आमचं हिंदुत्व आहे म्हणून खास करून या वर्गाची मतं फोडायला हा उभा करायचा त्या समाजाची मतं फोडायला तो उभा करायचा पण ही सगळी जी काय मतदार आहेत तिकडे सुद्धा मुस्लिम आले असतील मला नाही माहिती आज देखील जिथे जिथे जातो तिथे काही मुस्लिम महिला किंवा मुस्लिम बांधव येऊन भेटतात ते सांगतात उद्धवजी आपने करोना के समय में जो काम किया वो हम भूल नहीं सकते आपने हमारा मजहब देखे काम नहीं किया आपने सबके साथ न्याय किया भेद नाही किया आणि हे जे काय आता सांगतायत काल देवेंद्र फडणवीस तिकडे शिवाजी पार्कला बोलले की आता मतांचं धर्मयुद्ध करा अरे पहिलं तुझं कर्मयुद्ध काय ते तर दाखव किती पैसे खाल्ले ते तर दाखव पहिलं कर्म काय ते तर सांग मग धर्मावरती बोल जर पाप केलं असशील तर पापी मानाने तू आमच्या पवित्र धर्माबद्दल बोलू नकोस आणि या सगळ्या गोष्टी या मुद्दा मी तुम्हाला सांगायला आलो बोलण्यासारखं खूप आहे पण मी परत येणारे नक्की येईन ते विजयाच्या सभेला येईन पण आज मात्र मी विजयाची जबाबदारी तुमच्यावर सोपवतोय अद्वयच्या विजयाची जबाबदारी तुमच्यावर सोपवतोय जसा अद्वय राहिला तसं तुम्ही त्याला निवडून देणार आहात का नक्की जरा हात वर करून सांगा सगळ्यांनी कुठे अद्वय अद्वय मला इकडनं आमदार झालेला पाहिजे आणि जो गद्दार सांगतोय की माझ्या आणि उद्धव ठाकरे संबंध आहेत होते आता मी ते तोडून टाकलेत गद्दार अशी एक कण सुद्धा माझा संबंध नाही एका सुद्धा गद्दाराला मी घेऊन उमेदवारी दिलेली नाही आणि यापुढे एक सुद्धा गद्दार ह्या मालेगाव मन निवडून येता कामाने तुमच्या मतदारसंघाला लावलेला आणि जो कलंक आहे तो पुसून टाकण्याची आता संधी आलेली आहे आणि मला खात्री आहे की ही संधी ही तुम्ही वाया घालवणार नाही आणि परत एकदा सांगतो की एका प्रश्नाचं उत्तर वीस तारखेला तुम्हाला द्यावं लागेल जे तेवीस तारखेला जगाला कळेल तुमचं आयुष्य तुमचं भविष्य हे तुम्हाला गद्दाराच्या हातात द्यायचं आहे की मर्द निष्ठावंताच्या हातामध्ये द्यायचं आहे हे तुम्ही उत्तर द्यायचं आहे आणि मला खात्री आहे की गद्दार किती त्यांनी पैसा वाटला कारण पैशाचा महापूर आहे धबधबा पडेल पण त्या पैशाला तुमचं आयुष्य विकू नका आता जर का चुकलात तर मात्र आयुष्यात काळोख होईल आणि आयुष्यात काळोख नको असेल तर मग मात्र मशालीशिवाय पर्याय नाही मशालीला प्रचंड बहुमताने निवडून देऊन तुमचं आयुष्य सुखाचं समाधानाचं आणि आनंदाचं करा एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र